काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी अमेरिका येथे आरक्षण विरोधी अपशब्द वापरले, त्याचा हिंगोली भाजपाच्या वतीने जाहीर निषेध. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी अमेरिका येथे आरक्षण विरोधी वक्तव्य केल्याबाबत महाराष्ट्रभर पडसाद उमटले असून हिंगोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भाजपाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे यांनी काँग्रेस हे पहिल्यापासूनच आरक्षण विरोधी भूमिकात आहे, आम्ही सत्तेत आल्यावर आरक्षण काढून टाकू असे काँग्रेस म्हणत आहे, असे उद्गार म्हणत आमदार तानाजी मुटकुळे यांच्यासह भाजपाच्या कार्यकर्त्यांनी खासदार राहुल गांधी यांचा हिंगोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ घोषणाबाजी देत निषेध व्यक्त केला. यावेळी भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे, माजी आमदार गजानन घुगे, माजी नगर अध्यक्ष बाबाराव बांगर, ॲडव्होकेट के के शिंदे, जिल्हा अध्यक्ष फुलाजी शिंदे, युवा मोर्चा अध्यक्ष पप्पू चव्हाण, ॲडव्होकेट साखळे, रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिवाकर माने, घोगरे, गजानन घुगसे, उमेश नागरे आदी भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते राहुल गांधी यांनी आमचं सरकार जर या देशात आलं तर आम्ही हे आरक्षण काढून घेऊ अशी त्यांची भूमिका होती केली आहे आणि त्यांच्या मनातलं त्यांनी ओठावर आणलेलं आहे. पहिल्यापासूनच काँग्रेस स्थापन झाली तेव्हापासूनच त्यांना गोरगरिबांचा तिटकारा आहे. इंदिरा गांधींनी सुद्धा नारा दिला होता की आम्ही गरिबी हटावू म्हणून, गरिबी हटाव असा नारा दिला, पण गरिबी तर हटली नाही. गरिबांना हटवण्याचं काम करण्याचं काम या काँग्रेसने केलं आहे. आणि हे लोक आरक्षणाच्या पहिल्यापासून विरोधात आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा लोकसभेत हरवण्याचं काम या काँग्रेसवाल्या बांधवांनी आमच्या केलेलं आहे, त्याच बांधवावर आज आमच्या गोरगरीब माणसावर घाला घालण्याचं काम, आरक्षणाच्या माध्यमातून गरीब माणसाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि प्रथम तर या देशाला आरक्षण दिलं राजर्षी शाहू महाराजांनी आणि राजर्षी शाहू महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून या संपूर्ण देशाला घटनेच्या माध्यमातून आरक्षणाचा हक्क डॉक्टर बाबासाहेबांनी दिला आणि तो हक्क काढून घेण्याची भाषा हे काँग्रेसवाले करू लागले. इतके दिवस त्यांच्या पोटात भाषा होती, आता त्यांनी ओठावर आणलेली आहे, म्हणून त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. शरद पवार त्यांच्यात सामील आहेत. शरद पवारच्याच भूमिकेतून ही काँग्रेस चालती. शरद पवार बाहेर जरी असले काँग्रेसच्या, पण ते काँग्रेसचे विचार त्यांच्या मनात आहेत आणि ते त्यांना सल्ला देत राहतात.
हिंगोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर या हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री तान्हाजीराव मुटकुळे साहेब यांच्या नेतृत्वात अमेरिका येथे राहुल गांधी यांनी आरक्षण संपविण्याचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आज सर्वजण भारतीय जनता पक्षाचे आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते तसेच मित्र पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही जमलेले आहोत. मी या ठिकाणी सांगू इच्छितो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष फक्त धर्मनिरपेक्ष आहे, धर्मनिरपेक्ष आहे असे म्हणून या देशातल्या मागासवर्गीयाचे अल्पसंख्याकांचं सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करीत असतो, पण मुळात हा पक्ष गरिबांचे कल्याण करणारा पक्ष नाही. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलेलं आहे, जो पक्ष तुमच्या हिताचा विचार करेल, जो पक्ष तुम्हाला आरक्षण देईल, ज्या पक्षाची माणसं तुम्हाला सन्मानानं वागवतील त्यांच्यासोबत तुम्ही राहा. आणि त्याच धोरणाचा भाग म्हणून संपूर्ण देशात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते या देशातल्या भारतीय जनता पक्षासोबत आम्ही खंबीरपणे या ठिकाणी उभे आहोत. मागच्या वेळेसही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय राज्यघटना बदलणार, भारतीय राज्यघटना बदलणार अशा प्रकारच्या गैरसमजुतीतून लोकांमध्ये प्रचंड गैरसमज निर्माण करून या ठिकाणी त्यांनी काही जागा जिंकल्या. पण या ठिकाणी मी एक रिपब्लिकन पक्षाचा हिंगोली जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आता लोकांना माहीत झालेलं आहे, आमच्या समाजाला सुद्धा माहीत झालेलं आहे की काँग्रेस हा पक्ष भुलतापा देणार आहे. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला भंडारा आणि मुंबईतून दोनदा लोकसभेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव केलेला आहे. या देशामध्ये या देशामध्ये जर बाबासाहेबाला भारतरत्न किताब कोणी दिला असेल तर तो अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळात बाबासाहेबांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. नरेंद्र मोदी साहेबांच्या काळात युनोमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्वप्रथम साजरी करण्यात आली. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी राहुल गांधीचा आणि काँग्रेस पक्षाचा धिक्कार करीत आहोत आणि या लोकांपासून सर्वसामान्य मागासवर्गीय उपेक्षित गरीब माणसांनी काँग्रेसपासून सावध राहावं असं मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आवाहन करीत आहे.